हाय नमस्कार भावा भावा बहिणींनो, आज बघा कामाला आलोय बघा. रेट एवढे तर शिल्लक राहिले बघा भाऊ बहिणींनो. पण भाऊ बहिणींनो आता एवढे टाके बांधली पूर्ण. आता ह्याच्या विटात थर लावायचा आता बरं का. पण काय झालं भाऊ बहिणींनो, ते काय झालं भाऊ बहिणींनो, मला तो आता या असं तिथं करायचं भावा बहिणी तिकडं पलीकडं. काय करतं भाऊ बहिणी, आज लवकर झालं काम. आवट पडणार भावा बहिणींनो. तू कोण तिकडं ते राहिले संडास, राहिले संडास मानायचं. म्हणलं भाऊ बहिणींनो दिवसभर म्हणलं असतं, पण काय नाही भाऊ बहिणींनो, दिवसभर अर्ध भरलं, अर्ध भरला बघा 1 वाजेपर्यंत आपलं. तर भाऊ बहिणींनो कामा बिमा चालू कुठे यांच्या पुढं. ते भाऊ मुळात वडवडच्या रंगपंचमी भाऊ बहिणींनो.
नाही येऊ दे आता, काय संदीपला सांगितलंय म्हणले.
बघू शकता तुम्ही भाऊ बहिणींनो, आता समजा बघा टाकायचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि तिथं असंच भाऊ बहिणींनो आता तो का ते पुढं घर दिसतं का घर, तो का ते घरापाशी आता जायचं आहे भावा बहिणींनो. तिकडे ते आता तिकडं आम्ही चाललो आहे, तरी आम्हाला अजून काम आहेत बाकी. तर भावा बहिणींनो आता अजून वीट नाही आली, वीट यायची आहे. आता एवढ्यात काय नव्हतं भागात वाटतं, तर एवढंच बांधकाम नव्हतं होत. आता ते आता इथं टाकली वीट भावा बहिणींनो. अजून थोडेफार रेट आले हो तिथं टाकायची आणि तो का तेवढं ते करायचं भावा बहिणींनो, तेवढं तर लावून घ्यायचं. तर तिकडं बांधकाम आहे बघा. तिकडं बांधकाम आहे. भाऊ बहीण विटायला होतो का ते बी बांधकाम लावून घ्यायचं. तिकडं लावली गाडी.
आता शाळा येते शाळा. भावा बनून आईकडे यायची होती बरं का, पण त्यांना काय नाव नाही गावलं गाडी यायला. भाऊ बनून ते भाड्याला जास्त मागताय वाटतं ड्रायव्हर. बघा आता आज आला तर आज बघा ते येतील घरी. आता मला काय नाही, तर मी का कामानं घरी गेल्याशिवाय काय आता भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, मला चालू झालेला आहे आंबाची सीझन. नुसतं आंबा भावा बहिणींनो, आंबाच आंबा. त्याला भावा बहिणींनो आता चाललोय पुढल्या कामाला. त्याला मग घ्या आपापल्या काळजी, सर्वांनी आपापली काळजी घ्या.